हॅलो. प्रत्येक हाऊसवाईफचं स्वप्न असतं की स्वतःचं घर, गाडी असायला हवी. तर माझं घर तर झालेलंच आहे आणि आता माझी ही गाडी पण होत आहे. तर मी खूप जास्त एक्सायटेड आहे माझी गाडी पाहण्यासाठी, कारण की गाडी ती बाहेर लावलेली आहे आणि जी जी आम्हाला एक्स एक्सेसरीज एक्स्ट्राच्या पाहिजे होत्या गाडीमध्ये, तर ते आम्ही सगळं करून घेतलेले आहेत. आणि आता जी प्रोसिजर आहे तर ती करण्यासाठी आहो गेलेले आहेत. आणि तुम्हाला मी आत्ताच बोललेली, प्रत्येक गृहिणीचे मोठे मोठे स्वप्न असतात, त्याचबरोबर छोटे छोटे देखील स्वप्न असतात. तर त्यातलं एक स्वप्न गाडीबद्दल जे होतं ना, ते आत्ता राहून गेलं होतं. तर ते मी आता तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल आणि ते नंतर सांगेल मी. हां, आणि हे स्वप्न गाडीवरनं असा पडदा मागे सरकवायचा, तर हे स्वप्न माझं राहूनच गेलेलं. आम्हाला गाडी अशीच दिलेली आणि आम्ही अशीच पूजा वगैरे केलं. नंतर मला अचानक आठवलं की अरे बापरे, मी ह्या रील्स पाहायचे आणि माझ्यासोबत हे घडलंच नाही. आता काय करणार? मग मी आहोंना सांगितलं. मग आहोंनी ज्या शोरूममधला जो व्यक्ती आहे त्याला देखील सांगितलं. मग ते पडदा वगैरे त्यांनी आणून परत टाकला आणि परत मग तो व्हिडिओ आम्ही शूट केला. आणि तर असेच खूप सारे छोटे छोटे पण स्वप्न असतात, पण ते आपण पूर्ण देखील करून घ्यायचं असते. कधी कधी असं होते की स्वप्न खूप साधे आणि छोटे असतात, पण आपण बोलत नाही, त्यामुळे आपले हे स्वप्न ना पूर्ण होत नाहीत किंवा ते राहून जातात. पण त्याच्यामध्ये चूक कोणाचीच नसते, आपण नाही बोलत ना हीच चूक असते. तर तुम्ही पाहू शकताय की वैदू इतकी जास्त एक्सायटेड आहे आणि त्याचबरोबर मी देखील एक्सायटेड आहे. यश, वैदू, आहो देखील एक्सायटेड आहे. आता आम्ही खूप छान अशी ट्रिप देखील करणार आहेत आणि तुम्हाला देखील व्हिडिओ छान छान पाहायला भेटणार आहेत. आणि तुम्हाला ही आमची गाडी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओज तुम्हाला यापुढे देखील छान छान पाहायला भेटतील, त्यासाठी सबस्क्राईब चॅनलला करून ठेवा. आणि ना मी आता डायरेक्ट ब्लॉगिंग करणं चालू करणार आहे. बघूत मला बोलता येईल का नाही, कसं होईल काय होईल, तर तुम्हीच मला सांगा की व्हिडिओज आणि तुम्ही कमेंट देखील केलात ना तर मला देखील कळेल की म्हणजे माझं काय चुकतंय किंवा काय प्रॉब्लेम आहे किंवा कसं काय कशी ब्लॉगिंग करायला पाहिजे, तुम्हाला आवडते नाही आवडते, मला हे कसं कळेल ना. तर त्यामुळे ना तुम्ही कमेंट्स देखील करत जा. तर चला मग पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओ सोबत. बाय.